नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये 22 सप्टेंबर नंतर जोरदार भूकंप होणार असल्याचे एका अग्रगण्य दैनिकाने बातमी छापल्यानंतर फलटण तालुक्यातील गावागावामध्ये, चौका चौकामध्ये आता चर्चा रंगू लागल्या आहेत आणि 22 तारखेनंतर होणाऱ्या या भूकंपाचे हादरे आता 19 सप्टेंबर नंतर फलटण तालुक्यात जोरदार जाणवू लागले आहेत. प्रत्येक गावामध्ये हे हादरे जाणवू लागले आहेत. कोण आहेत ते ज्येष्ठ नेते किंवा युवा नेते, याकडे आता फलटण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या पितृ पंधरवडा सुरू असल्यामुळे फलटण तालुक्यातील जे दिग्गज नेते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार का की अन्य पक्षामध्ये प्रवेश करणार, याबाबतच्या चर्चा आता गावागावात रंगू लागल्या आहेत. अर्थातच महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे ज्येष्ठ नेते, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहिलेले श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, युवा नेतृत्व माजी नगरसेवक अनिकेत राजे नाईक निंबाळकर, यापैकी कोण आता 22 तारखेनंतर प्रवेश करणार याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून याबाबतच्या चर्चा फलटणच्या राजकारणामध्ये जोमाने रंगत आहेत. मात्र अधिकृतरित्या यावरती शिक्कामोर्तब झाले नव्हते. आता मात्र 22 सप्टेंबर नंतर या सर्व दिग्गज नेते मंडळी, यापैकी ज्येष्ठ नेते असलेले श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे प्रवेश करणार की युवा नेतृत्व श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे प्रवेश करणार, याबाबतचा सस्पेन्स अद्याप तरी कायम आहे. याबाबत राजे गटाकडून अद्याप तरी कोणतीही अधिकृत भूमिका या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली नाही आणि हा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होणार की राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये होणार, हेही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. कारण सध्या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी पक्षामधून विद्यमान विधान परिषदेचे आमदार आहेत, तर राहिलेले श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये कार्यरत आहेत. याचमुळे आता संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये जो चर्चेचा विषय आहे की यामधील हे जे सर्व नेते आहेत ते कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करणार याबाबतच्या चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. एकंदरीतच फलटण तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दोघांचा संयुक्त कार्यक्रम, हे दोन दिग्गज नेते व्यासपीठावर एकत्र येण्याचे मागच्या 10 दिवसापूर्वी एका ज्येष्ठ पत्रकार अरविंद मेहता यांच्या कार्यक्रमामध्ये हे दोघे दिग्गज नेते एकत्र आले होते आणि या दरम्यान श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जबाबदारीने वक्तव्य केले होते की आम्हा निंबाळकरांना कुठं थांबायचे हे चांगलंच कळतं. त्यामुळे आता दोन्ही निंबाळकर एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवणार का की राजे गट पुन्हा एकदा अजित पवारांबरोबर पॅचअप करून त्यांच्या बरोबर जाणार का, याबाबतच्या चर्चा आता गावागावात रंगू लागल्या आहेत. सध्या तरी राजे गटाकडून अधिकृतरित्या कोणतीही माहिती आली नाही, मात्र चर्चा आणि भूकंप 22 तारखेनंतर फलटणच्या राजकारणामध्ये भूकंप होणार असल्याचं एका दैनिकाने जाहीर बातमी आल्यानंतर त्याचे हादरे मात्र गावागावात आता फलटण तालुक्यातील सर्व गावामध्ये जोराने चर्चा रंगू लागल्या आहेत. अगदी जिल्ह्यामध्येही याचे हादरे जाणवू लागले आहेत. तुर्तास या ठिकाणी आपण थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, <coughs> फलटण तालुक्यातील राजे गटाचे नेते कोणत्या पक्षामध्ये जातील, तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनल वरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.